नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, My Commerce Lab या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये सप्टेंबर महिन्यातील प्रमुख दिनविशेष या घटकावर माहिती बघणार आहे. मित्रांनो, दिनविशेष हा घटक स्पर्धा परीक्षेच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाचा आहे आणि त्यामुळे आपण जानेवारी ते डिसेंबरपर्यंतच्या वर्षभरातील सर्व महिन्यांचे प्रमुख दिनविशेष या घटकावर व्हिडिओ बनवत आहोत. तर आतापर्यंत आपण जानेवारी ते ऑगस्ट या महिन्याचे व्हिडिओ लेक्चर आपल्या My Commerce Lab या यूट्यूब चॅनलवर अपलोड केले आहे. तर आज आपण या ठिकाणी सप्टेंबर महिन्यातील प्रमुख दिनविशेष या घटकावर माहिती बघणार आहोत. मित्रांनो, चला तर मग जास्त उशीर न करता आपण आजच्या या सेशनला सुरुवात करूया. बघा मित्रांनो, सप्टेंबर महिन्यातील दिनविशेष या घटकावर आपण माहिती बघत आहे. दिनविशेष हे घटक बघत असताना आपण महाराष्ट्र राज्य दिनविशेष, राष्ट्रीय दिनविशेष आणि आंतरराष्ट्रीय दिनविशेष अशा तीन भागामध्ये दिनविशेषणाची विभागणी केली आहे. सुरुवातीला आपण महाराष्ट्र राज्य दिनविशेष याविषयी माहिती बघूया. बघा मित्रांनो, एक सप्टेंबर हा दिवस आपल्या राज्यामध्ये राज्य रेशीम दिन म्हणून साजरा केला जातो. त्यानंतर पुढे बघा, अठ्ठावीस सप्टेंबर हा दिवस राज्य माहिती अधिकार दिन म्हणून साजरा केला जातो. पुढे बघा मित्रांनो, राष्ट्रीय दिनविशेष आता आपण बघूया. पाच सप्टेंबर हा दिवस राष्ट्रीय शिक्षक दिन म्हणून साजरा केला जातो. चौदा सप्टेंबर हा दिवस हिंदी दिन म्हणून आपण साजरा करतो. त्यानंतर पंधरा सप्टेंबर हा दिवस अभियंता दिन म्हणून साजरा केला जातो आणि पंचवीस सप्टेंबर हा दिवस अंत्योदय दिन म्हणून साजरा केला जातो. आता यानंतर आपण महत्त्वाचे आंतरराष्ट्रीय दिनविशेष याविषयी माहिती बघूया. बघा मित्रांनो, दोन सप्टेंबर हा दिवस आंतरराष्ट्रीय नारळ दिन म्हणून साजरा केला जातो. पाच सप्टेंबर हा दिवस आंतरराष्ट्रीय बंधुभाव दिन म्हणून साजरा केला जातो. आठ सप्टेंबर हा दिवस जागतिक साक्षरता दिन म्हणून साजरा केला जातो आणि पंधरा सप्टेंबर हा दिवस आंतरराष्ट्रीय लोकशाही दिन, सोळा सप्टेंबर हा दिवस ओझोन दिन म्हणून आणि एकवीस सप्टेंबर हा दिवस जागतिक शांतता दिन, पंचवीस सप्टेंबर हा दिवस जागतिक फार्मासिस्ट दिन आणि सत्तावीस सप्टेंबर हा दिवस जागतिक पर्यटन दिन म्हणून साजरा केला जातो. त्यानंतर अठ्ठावीस सप्टेंबर हा दिवस जागतिक रेबीज दिन म्हणून साजरा केला जातो आणि एकोणतीस सप्टेंबर हा दिवस जागतिक हृदय दिन म्हणून साजरा केला जातो. बघा मित्रांनो, दिनविशेष हा घटक अतिशय महत्त्वाचा आहे. मग हे सगळेच दिनविशेष आपल्याला पेपरला येतात का? तर नाही. यातील काही महत्त्वाचे आणि मोजके असे दिनविशेष आपल्याला पेपरला विचारला जाऊ शकतो. यामध्ये बघा, उदाहरणार्थ अठ्ठावीस सप्टेंबर हा दिवस राज्य माहिती कर दिन हा एक महत्त्वाचा दिनविशेष आहे. राष्ट्रीय शिक्षक दिन आहे, हिंदी दिवस आहे, त्यानंतर इकडे आंतरराष्ट्रीय साक्षरता दिवस आहे, ओझोन दिवस आहे, त्याचबरोबर जागतिक हृदय दिन आहे. म्हणजे अशा महत्त्वाचे जे काही दिनविशेष आहे त्या दिनविशेषावर आपल्याला पेपरमध्ये प्रश्न येऊ शकतो. कोणत्याही दिनविशेषावर आपल्याला पेपरला प्रश्न येऊ शकतो. त्यामुळे आपण सर्व महिन्यातील जे काही महत्त्वाचे दिनविशेष आहेत ते लक्षात ठेवणे अतिशय महत्त्वाचं आहे. बघा मित्रांनो, आपल्याला जर हे व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या स्पर्धा परीक्षा करणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा, शेअर करा आणि आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर My Commerce Lab या चॅनलला सबस्क्राईब करा व त्याचबरोबर बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून पुढील अपडेट्स आपल्यापर्यंत अगदी वेळेपर्यंत पोहोचतील. चला तर आता आपण या ठिकाणी थांबूया. धन्यवाद.